सखोलतेच्या गर्भातून तो भावमनी जागला, सखोलतेच्या गर्भातून तो भावमनी जागला, त्या परब्रह्म परमेश ईश्वर ईश्वराच्या संगतीत जीव हा आनंदला, जीव हा आनंदला. सर्वप्रथम सर्वांना माझा सादर दंडवत प्रणाम. श्रोते हो, आपण हे जीवन मानवी जीवन जगत असताना आपल्या जीवनामध्ये आपल्याला संगतीचं महत्त्व फार आहे. ही संगत आपण कधी, कशी आणि कोणाची करावी हे आपल्याला लीळाचरित्र शिकवत असतं. लीळाचरित्रामध्ये आपल्याला श्री सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी प्रत्येक गोष्ट शिकवून दिलेली आहे, कसं वागायचं. पण एक महत्त्वपूर्ण विषय म्हणजे तो म्हणजे संगत. आपली जशी संगत आपल्याला असेल तसं आपल्या जीवनाला आकार भेटत असतो. ते म्हणतात ना, जशी संगत तशीच जीवनाला रंगत भेटत असते आणि तसंच आपलं जीवन होत असतं. आपण जर थोडा विचार केला तर पाणी कसं निर्मळ स्वच्छ असतं, पण वरून आकाशातून येणारं पाणीसुद्धा एकदम निर्मळ असतं. पण तो आकाशातून पडणारा तो पाण्याचा थेंब ज्या जागेवरती पडेल त्या जागेवर त्याचं भविष्य अवलंबून असतं. तो थेंब जर ते नाला नाल्यात पडला तर तो घाणीत मिसळून जाणारा आहे आणि तोच पाण्याचा थेंब एखाद्या पानावर पडला, एखाद्या झाडाच्या पानावर पडला तर तो थेंब एखाद्या हिऱ्यासारखा चमकून दिसणारा असतो. आणि तोच थेंब जर एखाद्या अग्निमय तपलेल्या तव्यावर पडला तर त्याचं भविष्यच संपून जाणार असतं, ते एका क्षणात संपून जात असतो. आणि तोच थेंब जर स्वाती नक्षत्रात एखाद्या शिंपल्यात पडला तर त्याचा मोतीच होत असतो. एवढं महत्त्व संगतीचं आहे. म्हणून आपण संगत करत असताना संगत कशी करावी, संगतीचा परिणाम आपल्या जीवनावर फार होत असतो. जर आपण पाच हुशार लोकांच्या संगतीत राहिलो तर आपण सहावे हुशार आपण होत असतो. जर आपण पाच यशस्वी लोकांच्या संगतीत राहिलो राहिलो तर सहावे यशस्वी व्यक्ती आपण होत असतो. जर तुम्ही पाच करोडपती लोकांच्या संगतीत राहाल तर सहावे करोडपती आपण होत असतो. आणि जर आपण एखाद्या वाईट संगतीत राहिलो, पाच व्यक्तींच्या टवाळखोर लोकांच्या संगतीत जर आपण राहिलो तर सहावे टवाळखोर आपण होत असतो. एवढे परिणाम या संगतीचे आहेत. म्हणून एकदा एक मातीचा ढेला आणि एक सुवासिक अगरबत्ती शेजारी पडलेली असते. त्या ढेल्याने त्या त्या ढेकळाने त्या मातीच्या ढेकळाने त्या अगरबत्तीला विचारलं, तुझ्या अंगाला इतका सुगंध कसा आहे रे? अगरबत्ती हसून म्हणाली, मी स्वतःहून सुगंधित नाही, पण मी सुगंधी द्रव्यामध्ये राहिले आहे, त्यांच्या संगतीत राहिले आणि त्यांच्याशी संगत केलेली आहे, त्यामुळे माझ्यातही तो सुगंध उतरलेला आहे. तात्पर्य, जशी संगत तसा रंग. जर आपण चांगल्या लोकांच्या संगतीत राहिलो तर त्याचे गुण आपल्यातही उतरतात आणि त्यामुळे नेहमी चांगल्या चांगल्या संगतीचा शोध घ्यावा.
आणि इथेच त्या एक चाणक्य नीतीमधला एक एक अध्यायातला ते श्लोक एक मला आठवतो इथं. दर्शन ध्यान संस्पर्श मत्स्य कुर्मीच पक्षिणी शशुंपाले ते नित्यम तथा सज्जन संगती. मत्स्य ही स्पर्शाने, कासव ध्यानाने आणि पक्षी नजरेने आपली अपत्य सांभाळतात. त्याचप्रमाणे चांगली संगत, एक सज्जन व्यक्तीची संगत ही एका व्यक्तीला घडवत असते, असं या श्लोकाचा आपल्याला अर्थ होतो. माणूस जसं संगत ठेवतो तसं त्याचा विकास होतो. जसं विविध प्राणी अशा वेगवेगळ्या प्रकारे आपली संतती घडवतात, तसेच सज्जनाच्या सहवासातून माणसाच्या जीवनात चांगले संस्कार, चांगले विचार, चांगले ज्ञान येते. आणि म्हणूनच आपले संत सांगतात, आपले संत महंत मंडळी आपल्याला सांगतात आणि स्वामींनीही आपल्याला सांगून दिलेलं आहे संगत कशी असावी. संगत नेहमी सज्जनाचीच असावी, संगत नेहमी सज्जनाची ठेवावी, कारण तीच आपल्या जीवनाला योग्य दिशा दाखवते. एका लीळेतून आपल्याला समजून येतं. एकदा सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी परिभ्रमण करीत असताना एका व्यक्तीची आणि स्वामींची तिथे भेट होती आणि तो अन्यराहटीचा तो साधू असतो आणि तिथे त्या स्वामी ते त्यांच्यासोबत परिभ्रमण करीत असताना तिथे एका गावामध्ये ते साधू भिक्षेला जात असतात. भिक्षेला गेल्याच्या नंतर ते घोडाचोडीचा शिष्य असतो तो, आणि भिक्षेला गेल्याच्या नंतर त्या बाईने गरम गरम आंबील त्या साधूच्या हातावर दिली आणि त्यांनी ती हा त्यांना ती पोळालं म्हणून त्यांना खूप क्रोध आला आणि ती आंबील त्यांनी तो हात भिंतीला पोचला आणि जळ जाव म्हणलं आणि सगळं गाव जाळून टाकलेलं होतं. या लीळेतून स्वामींनी सांगितलं, जर आपल्याला काही वाईट वाटलं, या यांच्या संगतीत राहून आपल्यालाही वाईट गुण लागतील, त्याची संगत तिथेच सोडावी. आणि स्वामींनी त्याला स्पष्ट सांगितलं की तुम्ही आमची संगत धरू नका. त्यांची संगत तिथेच देवाने सोडून दिली आणि त्या लीळेतून आपल्या सर्व भक्तिजनाला हे संदेश दिला की संगत करता वेळी आपण नेहमी चांगली संगत करावी, सज्जनाची संगत करावी. आपण ज्या संगतीत राहतो त्याचे गुण आपल्यात उतरत असतात, त्यांचे गुण आपल्यात हळूहळू का होईना येत असतात. आपण पाच मूर्खात जर बसलो तर पाच सहावे मूर्ख हे आपण होतो. आपण पाच शहाण्यात बसलो तर सहावे शहाणे आपण होत असतो. अशी एक शिकवण सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी या लीळेतून दिलेली आहे. आणि अजून एक सुंदर अशी लीळा म्हणजे संगतीची. हे संग संगत ही आपल्या जीवनात फार फार महत्त्वाची. आपल्याला अतिशय साध्या आणि सरळ भाषेत जर संगतीचं महत्त्व समजून घ्यायचं असलं ना, तर आपण सुई दोऱ्याचा जर सुद्धा उदाहरण घेऊ शकतो. एकटी सुई जर असली तर ती फक्त एक टोचण्याचं काम करू शकते आणि त्याचबरोबर त्या सुईला जर दोऱ्याची संगत भेटली तर ती फाटलेल्या वस्तू शिवण्यासाठी काम येत असते. एवढं महत्त्व संगतीचं आहे.
आपण हे जीवन जगत असताना, हे मानवी जीवन जगत असताना आपण या याच्यात आपण या या पृथ्वी तलावर वावरत असताना, या भूतलावर वावरत असताना आपल्या जीवनाच्या हितासाठी, आपल्या यशस्वी मार्गासाठी, आपल्या ध्येयप्राप्तीसाठी आपल्याला संगत महत्त्वाची आहे. संगत कशी करावी, आपल्याला संगत फार फार महत्त्वाची आहे आपली संगत. आणि हेच संगतीचं महत्त्व आपल्याला अजून एका चांगदेव भट्टांच्या लीळेवरून दिसून येतं. ही लीळा आपल्याला अतिशय महत्त्वपूर्ण, भावपूर्ण आपल्याला सांगून देते की संगत कशी करावी, संगत कशी असावी. एकदा सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी चांगदेव भट्टाला आणि सगळ्या भक्तिजनाला श्री दत्तात्रय प्रभूंच्या लीळेचं महात्म्य सांगत होते. श्री दत्तात्रय प्रभूंच्या लीळा निरूपण करीत होते. श्री दत्तात्रय प्रभू कसे होते, त्यांचा अवतार कसा झाला, त्यांच्या दर्शनाचं महत्त्व सगळ्या भक्तिजनाला सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी सांगत होते. पण असं सांगत असताना आपण ज्या संगीत संगतीत राहतो ना, ती संगत जर आपली वाईट असली ना तर आपले आपले जे आपले चांगले गुण आहेत ते आपण विसरून जातो. आपल्याला आपल्या थोरांनी काय सांगितलेलं आहे, आपल्या मोठ्या माणसांनी काय सांगितलेलं आहे, आपल्या साधूंनी काय सांगितलेलं आहे, ती शिकवणसुद्धा आपण विसरून जात असतो. आणि तरीसुद्धा आपण आणि परमेश्वर पुन्हा पुन्हा आणि आता इथे सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी श्री दत्तात्रय प्रभूंचा महिमा इथे या भक्तिजनाला निरूपण करीत असतात. आणि हे अशा प्रकारे भक्त श्री दत्तात्रय प्रभूंच्या दर्शनाचं महत्त्व, श्री दत्तात्रय प्रभूंच्या लीळा निरूपण करून चांगदेव भट्ट आणि डखले यांच्या मनामध्ये एक डखले आणि चांगदेव भट्ट यांना श्री दत्तात्रय प्रभूचं दर्शन घ्यावे अशी इच्छा यांच्या मनामध्ये उत्तीर्ण झालेली होती. तेव्हा सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामीला ते म्हणतात, जीजी आम्हालाही श्री दत्तात्रय प्रभूंचं दर्श दर्शन करायचं आहे, तर आम्ही ते दर्शन करू शकतो का? आम्हाला श्री दत्तात्रय प्रभूंचं दर्शन होईल का? तेव्हा स्वामी म्हणतात, नक्कीच होईल. जर तुम्ही प्रयत्न कराल, जर तुम्ही त्यांचा आचार एकदम योग्य प्रकारे आचर आचरण कराल तर श्री दत्तात्रय प्रभूची मनोभावाने अतिशय भावपूर्वक श्री दत्तात्रय प्रभूंना प्रार्थना कराल, त्यांना हाक द्याल तर तुम्हाला श्री दत्तात्रय प्रभूंचं दर्शन मात्र नक्कीच होईल. पण सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी येथे त्यांना एक विधी वाहून एक विधी सांगून ठेवलेला होता. स्वामी म्हणतात, तुम्ही श्री दत्तात्रय प्रभूंचं दर्शन घेण्यासाठी ज्या मार्गावर जात असतात तेव्हा तुम्ही एका गावात एकच मुक्काम करावा, एका गावामध्ये एकच वेळेस राहावे. आपल्या सगळे स्वैरे आणि नाही नातेसंबंधाची भेट घ्यायचा आपण टाळायचं आहे. आणि ते स्वामींची आज्ञा घेऊन तिथून निघालेले होते.
अशा प्रकारे दोघेही आता स्वामींची आज्ञा घेऊन येळापुराहून श्री दत्तात्रय प्रभूंचं दर्शन घेण्यासाठी तिथून निघालेले आहेत. चांगदेव भट्ट आणि डकले हे दोघेही एकमेकासोबत निघत होते आणि याच लीळेत आपल्याला संगतीचं महत्त्व कळत असते. चांगदेव भट्ट तर स्वामींनी सांगितलेल्या नियमाचं पालन करत होते, डकले हे स्वामींनी सांगितलेल्या नियमाचं पालन करत नव्हते. तेव्हा चांगदेव भट्ट डकले यांना म्हणाले, तुम्ही स्वामींनी सांगितलेल्या नियमाचं पालन करत नाहीत आणि तुमचे नियम आपले चुकत आहेत. स्वामींना स्वामींनी आपल्याला नियम घालून दिलेले आहेत आणि त्याचं उल्लंघन आपण करत आहोत, तो विधी आपण आचरत नाहीत. आणि अशा प्रकारे त्या डकले यांनी चांगदेव भट्टाचं ऐकलेलं नाही आणि ते एकाच गावामध्ये दोन दिवस राहिले, सोयऱ्याधायऱ्याच्या भेटीही घेतल्या आणि अशा प्रकारे स्वामींच्या नियमाचं त्यांनी पालन केलेलं नव्हतं. आता चांगदेव भट्ट म्हणतात, अतिशय चांगदेव भट्ट दुःखी होतात, त्यांना दुःख होतं आणि ते म्हणतात आता चला आपण वापस जाऊया, आपल्याला आता श्री दत्तात्रय प्रभूंचं दर्शन होणार नाही आणि होतही नाही, कारण आपण जे देवाने आपल्याला नियम सांगितलेला होता त्या आपण नियम मोड मोडून टाकलेला आहेत, तर आता आपण परत जाऊ. मग ते दोघेही परत त्या येळापुराला आलेले आहेत. अशा प्रकारे या कुसंगतीमुळे चांगदेव भट्टांना सुद्धा श्री दत्तात्रय प्रभूंचं दर्शन झालं नाही. चांगदेव भट्टांना सुद्धा त्या दत्त चांगदेव भट्ट सुद्धा श्री दत्तात्रय प्रभूंच्या दर्शनापासून वंचित राहिले आणि त्याचं एकमेव कारण म्हणजे त्यांची संगत. आपली संगत जर चांगली असेल, आपल्या संगतीत सोबती जर चांगला असेल तर कुसंगतीमुळे, त्यांच्या वाईट संगतीमुळे चांगदेव भट्टांना सुद्धा श्री दत्तात्रय प्रभूंचं दर्शन झालं नाही. म्हणून चांगदेव भट्टाला फार वाईट वाटले आणि दुःखीस्त होऊन ते आपल्या घरी येऊन पोहोचलेले होते. असा हा चांगदेव भट्टांनी चांगदेव भट्ट तर आज्ञाचं पालन करत होते, पण त्यांच्या संगतीमुळे त्यांच्या संगतीचा परिणाम त्यांच्या त्या दर्शनावर पडलेला आहे. आणि श्री दत्तात्रय प्रभूंच्या दर्शनापासून ते श्रीचा हे चांगदेव भट्ट आता त्या दर्शनापासून वंचित झालेले होते. त्यामुळे संगत ही नेहमी चांगल्याची ठेवावी, संगत ही नेहमी आपण योग्य ठरवावी असं आपल्या लीलाचरित्रातून स्वामींनी समजून दिलेलं आहे. ही आपल्याला कोणत्याही कार्याच्या ध्येयप्राप्तीसाठी आपल्यावर मात्र संगतीचा परिणाम खूप जास्त होत असतो. भक्ती मार्गाचे श्रेष्ठ आचार्य म्हणून प्रसिद्ध असलेल्या नारदांना भगवान म्हणतात, मी स्वर्गात वसत नाही, मी योगीजनाच्या हृदयातही राहत नाही, तर जि मी तेथे राहतो जिथे माझे भक्त माझी स्तुतिस्तोत्र गातात. ज्या भक्ताच्या हृदयात माझं ज्ञान आहे, माझं नाव त्याच्या श्रीमुखात त्याच्या मुखात आहे, तिथे मी वसत असतो.
मी राहतो. संगतीचा एवढा जबरदस्त प्रभाव मानवी मनावर पडतो. संगती श्रवणाने क्षणार्धात मन एकाग्र होते आणि आपल्याला असे आढळून येईल की इतर कोणत्याही वेळी एक क्षणभरसुद्धा ज्याचे मन स्थिर होत नाही असे निर्बद्ध आणि अज्ञानी असे काही जीव जीवा आहेत, असे काही मनुष्य आहेत, ते जेव्हा असे सुमधुर व आकर्षक संगीत ऐकतात तेव्हा ताबडतोब त्याने मंत्रमुग्ध होत असतात. ते मंत्रमुग्ध होऊन त्यांचे मन एकाग्र होऊन जाते. इतकेच नव्हे तर कुत्रा, सिंह, मांजर, सर्प इत्यादी प्राणीसुद्धा संगतीने मुग्ध होऊन जात असतात. म्हणून संगत ही नेहमी आपण आपल्या ज्यामध्ये हित सामावलेलं आहे, ज्यामध्ये आपल्या ध्येयप्राप्तीसाठी आपल्याला चालना भेटेल, ज्यामध्ये आपल्याला यशस्वी होण्या होण्याचे मार्ग दिसतील अशी संगत आपण आपल्या जीवनात करावी. आपल्याला ह्या लीळेचा एवढाच बोध होतो. बाकी मी एवढंच बोलेले. ही लीळा ही कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की नक्कीच कळवा. दंडवत प्रणाम. जय श्री चक्रधर.